ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. युवराज्ञी संयोगिताराजे छत्रपतींच्या स्वागतासाठी लोटली अख्खी बनाचीवाडी. शाहू छत्रपतींच्या विजयासाठी ग्रामस्थांची एकीची वज्रमूठ. बनाचीवाडी, तालुका राधानगरी हे माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी संसद आदर्श ग्राम दत्तक योजनेतून घेतलेले राधानगरीच्या कुशीत वसलेलं गाव. या गावाने शाहू छत्रपती महाराजांच्या प्रचारानिमित्त गावी आलेल्या युवराज्ञी संयोगिताराजे छत्रपतींचं जंगी स्वागत केलं. स्वागतासाठी अख्खा गाव लोटला होता. या निवडणुकीत संपूर्ण गाव शाहू छत्रपती महाराजांच्या पाठीशी ठामपणे आहे हे एकीच्या वज्रमुठीतून दाखवून दिलं.
शाहू छत्रपती महाराजांच्या प्रचारासाठी युवराज्ञी संयोगिताराजे छत्रपती जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील गावेनी गावे पिंजून काढत आहेत. राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी येथे भेटीदरम्यान दारातील सडा रांगोळी, रस्त्याच्या दुतर्फा डोक्यावर कळस घेऊन उभ्या असलेल्या सुहासिनी, मुलींचा मर्दानी खेळ, घोडा नाचवणे, लेझिम खेळाने चैतन्यदायी वातावरण बनलं होतं. ग्रामस्थांनी ज्या पद्धतीनं स्वागत केलं ते लक्षवेधी असंच होतं. यावेळी युवराज्ञी संयोगिताराजे छत्रपती म्हणाल्या, राजर्षींपासून ते आजपर्यंत छत्रपती घराणे आणि बनाचीवाडी हे नाते कायम राहिलं आहे. केवळ प्रसिद्धीसाठी नव्हे तर जी गावे खरेच दुर्लक्षित आहेत अशीच गावे संभाजीराजेंनी आदर्श संसद ग्रामसाठी निवडली. येळवणजुगाई, जाखले ही त्याची उत्तम उदाहरणे आहेत. त्यानंतर आम्ही बनाचीवाडी दत्तक घेऊन कोट्यावधीची कामे केली. येळवणजुगाई जाखलेप्रमाणे बनाचीवाडीचा चेहरा मोहरा बदलला. आगामी काळातही हे पालकत्व कायम राखू. जयवंत पताडे यांनी संपूर्ण गाव या निवडणुकीत शाहू छत्रपतींना भरघोस मताधिक्य देणार असल्याचा मनोदय व्यक्त केला. यावेळी सरपंच प्राजक्ता जयवंत पताडे, माजी सरपंच रेश्मा पाटील, बापू घोलकर, बबन पाटील, दत्तात्रय वंजारे, आप्पासाहेब पताडे, सुरेश पताडे, रतन पताडे, उत्तम जांभळे, संजय पताडे, संजय चव्हाण, उत्तम पताडे, शंकर जाधव, बी एम पताडे, दीपक काशीद, बाबुराव चव्हाण, एकनाथ वंजारे, शुभम पाटील, सागर पताडे, उपसरपंच रवींद्र नरसाळे, ग्रामपंचायत सदस्य विमल पताडे, सुनीता पताडे, ऋतुजा पताडे, संगीता वंजारे, रामचंद्र असनेकर, श्रीकांत डवर यांच्यासह गावातील सर्व गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक, युवती, महिला, ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.